सोयराबाई राणी साहेब झपाट्याने थोरल्या महाराजांच्या महालाकडे निघाल्या होत्या. कसल्याशा अनामिक भीतीने अलीकडे त्यांना घेरले होते. याआधी छत्रपती शंभूराजे दृष्टीस पडले की सोयराबाईंच्या चेहऱ्यावर आनंदाचे नुसते तातवे फुलून येत. राणीवशामध्ये एक जिजाऊसाहेब सोडल्या तर शंभूराजांच्यावर सोयराबाई एवढी माया कोणीही केलेली नव्हती. मात्र त्यांचे चिरंजीव राजाराम साहेब 6-7 वर्षांचे झाले होते. त्यांची बालपावलं रायगडावर नाचू लागली होती आणि तिकडे शंभूराजांच्या गौर चेहऱ्यावरच्या दाढीमिशा राठ होऊ लागल्या होत्या. तसा सोयराबाईंच्या काळजाचा ठोका चुकू लागला. राजा रामांच्या बालमनाला मात्र स्वार्थाचा वाराही शिवला नव्हता. उलट छत्रपती संभाजी राजांच्या सोबत हसण्यामध्ये, बागडण्यामध्ये आणि त्यांच्या पाठुंगळीवर बसण्यातच त्यांना मजा वाटायची. बिछायतीवर विश्रांती घेणाऱ्या छत्रपती शिवाजी राजांच्या शेजारीच सोयराबाई जाऊन बसलेल्या होत्या. अलीकडे त्या कमालीच्या दक्ष राहत होत्या. 2 वर्षांच्या पाठीमागेच छत्रपती शिवाजीराजे साताऱ्याच्या मुक्कामामध्ये आजारी पडले होते. मस्तक शूळाच्या आजाराने त्यांना एवढे क्षीण करून सोडले होते की सलग 3 महिने ते अंथरुणाला खिळूनच होते. तेव्हा त्यांच्या मृत्यूबाबतच्या अशुभ वावड्याही स्वराज्यामध्ये पसरलेल्या होत्या. भविष्याच्या चिंतेने सोयराबाईही जाग्या झाल्या होत्या. आपल्या आणि दुसऱ्याचे असा फरक करायला त्यांना काळानेच भाग पाडले होते. राजवाड्यातील दालनातून दुडदुडू धावणारा आपला राजाराम बाळ पित्याच्या जागी सिंहासनावरच बसलेला दिसावा, त्याच्या पाठीशी आज स्वराज्याचे सेनापती असलेले आपले बंधू हंबीरराव मोहिते उभे राहावेत, आई भवानीने बक्कळ आशीर्वाद द्यावेत अशी मधुर स्वप्ने त्यांना पडत होते. त्याचवेळी थोरल्या महाराजांच्या समवेत राज्य कारभारामध्ये छत्रपती शंभूराजांची प्रतिष्ठा आणि प्रतिमा दिसामासाने वाढत चालली होती. गागाभट्टच नव्हे तर रायगडावर येणारे फ्रेंच पोर्तुगीजांचे वकील शंभूराजांच्या कुशाग्र बुद्धीची आणि कर्तृत्वाची तारीफ करत. त्यामुळेच की काय अलीकडे छत्रपती शंभूराजे दिसले की सोयराबाईंच्या गोऱ्या पान कपाळावरची बारीक शीर तुटतुटून फुगायची. रंगात उगच बेरंग करायला आलेल्या अनाहूत पाहुण्यांच्या सारखे छत्रपती शंभूराजे त्यांना उपरे उचले वाटायचे. सोयराबाईंनी महाराजांशी अमळ इकडच्या तिकडच्या 4 गोष्टी केल्या आणि त्या पुन्हा मूळ पदावर पोचल्या.
स्वामी छत्रपती शंभूराजे म्हणजे धगधगती आग. स्वामींच्या माघारी त्यांना आवरणार तरी कोण? Shivrai हसले. त्यांनी सोयराबांच्या डोळ्यांतल्या बदलत्या भावछटा पाहिल्या आणि ते म्हणाले, अच्छा, म्हणजे कर्नाटकाच्या मोहिमेवर आम्ही शंभूराजांना घेऊन जावे अशी शिफारस करायला आला आहात आपण. सोयराबाई चपापल्या. बोलता बोलता आपल्या तोंडून भलतेच काही बाहेर पडले की काय या विचाराने त्या थोड्याशा गांगरल्या. पुन्हा स्वतःला सावरत त्या बोलल्या, छे छे, आम्हाला तसं नव्हतं म्हणायचं. आजकाल युवराज आणि कारभारी यांच्यामध्ये विस्तव जात नाही. त्यात आपण इतक्या दूरदेशी गेलात आणि ह्या दोन्ही गटामध्ये भडका उडाला तर ती आग विझवायची तरी कोणी? महाराज स्तब्ध झाले. थोड्या वेळाने सोयराबाईंच्याकडे रोखून पाहत महाराज विचारू लागले, राणेसाहेब, खरं सांगा, आम्ही काय करावं? आमच्यासोबत त्यांना न्यावं की न न्यावं? त्यांचं एकूण वर्तन आजकाल असं हाताबाहेर गेलं आहे की मनस्तापाशिवाय स्वामींच्या हाती दुसरं काहीच पडायचं नाही. महाराज थोडे थांबले आणि कष्टी सुरात बोलले, आपल्याप्रमाणेच शंभूबाबत अष्टप्रधान आणि विशेषतः अण्णाजी रावजी सारखी मंडळीही आग्रही आहेत. काय वाटेल ते करा, परंतु आपल्या माघारी शंभूराजांना रायगडावर ठेवून जाऊ नका असा त्यांचा अट्टहास आहे. एकूण काय ह्या भरल्या स्वराज्यामध्ये आमच्या शंभू बाळासाठी काळ तर मोठा कठीण आला आहे. सोयराबाई घाबरल्या. थोड्याशा सारवासारवीच्या भाषेत एक एक शब्द उच्चारत त्या बोलल्या, पाण्यावर वल्ल चालवलं म्हणून पाणी तुटत नाही. शेवटी शंभूराजे काय किंवा राजाराम काय, महाराजांचीच लेकरं. पण कधी कधी वाटतं दोघांच्यामध्ये उगाच संघर्ष नसावा. तेव्हा बोला बोला, पूर्वी राजांच्या मनामध्ये आपल्या स्वराज्याचे दोन भाग करायचा चांगला विचार होता. आपण इथंच थांबावं महाराणी. शिवरायांच्या गरुडी नाकावर धर्मबिंदू गोळा झाले. त्यांचे भव्य कपाळ आट्यांच्या रेगाने माखले. ते गरजले, आमच्या हिंदवी स्वराज्याचा बटवारा ही कल्पनाच किती त्याज्य आणि वेदनादायक आहे. महाराणी, हे आमचं राज्य वा साम्राज्य नव्हेच. पूर्वजांच्या पुण्याईनं, देवादिकांच्या आशीर्वादानं आणि सामान्यांच्या रक्तघामानं आम्हाला लाभलेला हा अमृतकुंभ आहे. त्याचे दोन भाग कसे होणार? न राहावून सोयराबाई बोलल्या, पण महाराज, आपणास एकटे शंभूराज नव्हे, आणखी एक पुत्र आहेत. मान्य, पण हा महाराष्ट्र काही सदाचाराने सतसत विवेकाने बांधला गेला आहे. शंभू काय किंवा राजाराम काय, जे कर्तृत्वानं नेटके होतील, रयतेच्या आणि लष्करांचे लाडके ठरतील, तेच आपल्या अंग मेहनतीनुसार वारसदार ठरतील. महाराज, आम्हावर हा घोर अन्याय आहे. राज्यकारभाराचं आणि मोहिमेचं बाळकडू काय फक्त थोरल्या युवराजासाठीच राखून ठेवलेलं असतं. न्यायचंच असेल तर मग शंभूसोबत राजारामांनाही न्या. त्यांची उमरती काय? सोयराबाईंच्या मनाचा बांध फुटला. एखाद्या सामान्य स्त्रीसारख्या त्या ओक्साबोक्षी रडू लागल्या.
त्यांच्यासारख्या धीरगंभीर स्त्रीचे हे आगळे रूप Shivrai प्रथमच पाहत होते. महाराणी मागे हटायला तयार नव्हत्या. शेवटी त्यांनी राजांना निक्षून सांगितले, Maharaj, एकतर राजारामांच्यासाठी राज्य तोडून द्यावे किंवा एकट्या शंभू राजांना मोहिमेवर नेऊ नये. यापैकी कोणताच निर्णय न मिळेल तर आम्ही अन्न पाणी सोडू, देवाचे लाडके होऊ. छत्रपती शिवाजी राजांनी सोयराबाईंची कशी बशी समजूत घालून त्यांना खाजगीकडे रवाना केले. मात्र राजे अंतर्बाह्य हादरून गेले होते. त्या दिवशी त्यांच्या अंगामध्ये बारीकसा ज्वर भरला, बेचैनी वाढली. शेवटी त्यांनी आपल्या निकटतम बाळाजी चिटणीसांना पाचारण केले. ते वैषम्याने त्यांना म्हणाले, चिटणीस, पराक्रमी पुरुषांच्या कर्तृत्वाला मर्यादा नसते. कदाचित उघड्या मैदानावर बारुदाच्या गोळ्यातून एखादा पुरुष जीवे वाचेल, पण माया ममतेच्या स्वार्थाच्या जंजाळातून कोण कधी बचावला आहे? मग राम असो वा श्रीकृष्ण, ह्या धाग्यांच्या जंजाळामध्ये मी मी म्हणणारी माणसं जर जर होऊन जातात. बाळाजी पंत चिटणीस बराच वेळ राजांच्या सोबत मसलत करत होते. त्यांच्या इतके राजाचे मन वाचणारे दुसरे कोणीच नव्हते. शेवटी बाळाजी पंतांनी सल्ला दिला, Maharaj, राणीसाहेबांच्या शपथेमध्ये इतकं काय गुंतून जायचं? शंभू राजांना मोहिमेवर न्यायचं आहे ना आपल्या मनात, खुशाल घेऊन जावं. Shivrai विषण्णतेने हसले, बोलले, एखाद्या व्यक्तीच्या सहवासात पती वा पत्नीच्या नात्याने उभा जन्म काढला तरी त्याचे अंतस्थ जाणता येतच असं नाही. महाराणींकडून आम्हाला मिळालेला अनुभवही खूप विलक्षण आणि विस्मयकारक आहे. Maharaj, होय बाळाजी, आम्हाला पेचामध्ये पकडण्यासाठी महाराणी आणि मंडळींनी निवडलेली वेळही मोठी नामी आहे. कर्नाटकाची मोहीम अगदीच 4-2 दिवसावर येऊन ठेपली आहे. निम्म्या फौजाही रायगडावरून बाहेर पडल्या आहेत. अशा वेळी केवळ गृह कलशाच्या कारणावरून आम्ही मोहीम पुढे ढकलली तर अब्रूचं खोबरं होईल. आज आम्ही शंभूराजांनाच नव्हे तर आमच्या न्यायबुद्धीलाही पुरेसा न्याय देऊ शकत नाही. अजून भविष्याच्या पोटात काय काय रचून ठेवलं आहे हे आई भवानीलाच ठाऊक. येसुबाई आपल्या महालाकडे गडबडीने परतल्या होत्या. रोजच्या पेक्षा आज खूप आधीच छत्रपती शंभूराजे खाजगीकडे परतल्याचे रायाप्पाने येऊन सांगितले होते. दमून मागून आलेल्या युवराजाने तडक आपले शय्यागृह गाठलेले होते. चिरागदानांच्या लाल प्रकाशामध्ये त्यांनी युवराजांची मुद्रा पाहिली. ते चिंताग्रस्त दिसत होते. त्यांची मन कळी खुलावी म्हणून येसुबाईंनी मुद्दाम एक जुनी आठवण काढली होती. युवराजांना आठवते का, जिजाऊ आजी साहेब नेहमी काय म्हणायच्या ते? कशाबाबत? स्वारींच्या आणि मामाजी साहेबांच्या नातेसंबंधाबाबत. शंभूराजांच्या कोणत्याही प्रतिसादाची वाट न पाहता येसुबाई बोलल्या, आमच्या शंभू शिवाचं नातं म्हणजे खरं तर जीवा शिवाचं नातं. आम्हालाही वाटतं एकमेकांना अशी समजून घेणारे पिता पुत्रांची जोडी विरळच. कोणाचीही दृष्ट लागू नये या नात्याला. छत्रपती शंभूराजे तसेच अस्वस्थ मनाने बसून होते. युवराजांच्या खांद्यावर आपला हलकासा हात ठेवत येसुबाई बोलल्या, दमून गेले वाटतं स्वारी. कर्नाटकाची मोहीम म्हणजे मोठी तयारी. पार खाली रामेश्वर जिंजीपर्यंतची दौड. आम्ही खरंच जावं असं वाटतं तुम्हाला तिकडं? युवराजांनी उदासवाण्या शब्दामध्ये विचारले. का नाही, आपण अवघे 8-9 वर्षांचे होतात तेव्हा आग्र्यापर्यंत दौड मारली होती. छत्रपती शंभूराजांच्या भाळावरून हात फिरवत येसुबाई बोलल्या, आता तर आपण हिंदवी स्वराज्याचे भावी वारसदार आहात. युवराज म्हणून मामांजींनी याआधीच वस्त्रम प्रावरणे बहाल केले आहेत स्वारींना. शिवाय एक गोष्ट ध्यानी येत नाही स्वारींच्या. कोणती? रायगडावरच्या राज्याभिषेकाच्या त्या देवदुर्लभ सोहळ्यानंतरची थोरल्या राजांची ही पहिलीच मोठी मोहीम आहे. त्यामध्ये तलवार गाजवायची संधी आपण का सोडता? येसुबाईंच्या प्रेरक शब्दांनी युवराजांच्या गोंधळामध्ये अधिकच भर पडली होती. ते पलगावरून उठले आणि तिथेच महालामध्ये येरझाऱ्या घालता घालता बोलले, येसू थांब जराशी, उगाच इमल्यावर इमले बांधू नकोस. मतलब आबासाहेबांनी निर्णय घेतलेला आहे आम्हाला कर्नाटकाच्या मोहिमेवर न नेण्याचा. काय सांगता? येसुबाईंची चर्या खरकन उतरली होती. शंभूराजे अधिक काय बोलले नाहीत. बराच वेळ जखमी सिंहासारखे महालातच येरझाऱ्या घालत होते. येसुबाई तर दिडमूठ झाल्या होत्या. युवराजांच्या चर्येवरचा गोंधळ, रात वाऱ्याच्या जोराने फुरफुरणाऱ्या चिरागदानाच्या वाती आणि कानामध्ये घुमणारे शिवरायांच्या निर्णयाचे अकल्पित शब्द यामुळे त्या उभयतांना काहीच सुचत नव्हते. सुमारे 4-5 घटका अगदी पाय मोडेपर्यंत शंभूराजे तसेच अस्वस्थ येरझाऱ्या घालत राहिले. परंतु त्यांचे डोळे सताड उघडे होते. झोप वनवासी पाखरासारखी दूर कुठे पळून गेलेली होते. येसुबाई कसनुशा हसल्या. दुलईने शंभूराजांचा देह झाकत बोलल्या, स्वारींनी इतकं चिंतातूर व्हायचं कारणच काय? आबासाहेबांचा निर्णय एका अर्थी मला योग्यच वाटतो. तो कसा? नाहीतर काय, एवढं करोडो होनांचं राज्य इथं सोडून थोरल्या महाराजांनी एवढ्या दूरच्या मुलकात जायचं ते कोणाच्या भरवशावर? इथे राजधानीमध्ये राज्याची सूत्र सांभाळायला कोणी भरवशाचा माणूस नको का? हे पहा युवराजनी, इतक्या भाबडेपणानं एखाद्या प्रश्नाकडे पाहू नका. हे जग खूप जालिम आहे. जाऊ दे, आधीच आमचं डोकं ठणकतंय. असे काय घडेल याची शंभूराजांना अजिबात अटकळ नव्हती. बरे, कर्नाटक प्रांत शंभूराजांसाठी नवा नव्हता. बालवयातच त्यांना कोलार आणि चिक्कबाळापूरचे जहागीरदारी मिळालेले होते. त्यासाठी त्यांचे दक्षिणेत अनेक वार येणे जाणे झालेले होते. चारच दिवसामागे दक्षिणेत गेल्यावर काय काय करायचे याचीही मसलत पिता पुत्रामध्ये झालेली होती. तेव्हा आपल्या तीर्थरूप शहाजीराजांचा गौरवाने उल्लेख करीत छत्रपती शिवाजीराजे बोलले, शंभू, आमच्या तीर्थरूपांच्या कब्जामध्ये बंगळूरची जहागिरी होती. आज त्या नगरीला वैभवी आकार येण्यामध्ये त्यांचाच मोठा वाटा आहे. जी आबासाहेब, पण त्यांच्या पश्चात आमच्या सावत्र बंधूंकडून एकोजी राजांकडून एक मोठी चूक झाली होती. त्यांनी आपलं ठाणं बंगळूरहून खाली तंजावरला नेलं होतं. पण आबासाहेब, तंजावर, त्रिचनापल्ली आणि जिंजीकडचाही मुलूक सुपीक आहे असं ऐकतो. ते खरंच आहे. पण एकोजीरावाने बंगळूरहून दूर दक्षिणेमध्ये स्थलांतर केलं. त्यामुळे म्हैसूरचा नरेश चिक्कदेवराजा गेल्या 3-4 वर्षामध्ये खूप माजत चाललेला आहे. आपल्या दक्षिणेतल्या कर्नाटक तामिळ देशातील मिळकतींनाही त्याच्यामुळं खूप धोका निर्माण झाला आहे. त्याचाही एक ना एक दिवस तुम्हाला बंदोबस्त करावा लागेल. त्या साऱ्या गोष्टी शंभूराजांना राहून राहून आठवत होत्या. शंभूराजे बराच वेळ तसेच तळमळत राहिले. थोड्याच वेळात युवराजांना गाढ झोप लागली. नव्हे ते चक्क मोठमोठ्याने घोरू लागले. त्यांच्या संतस्त मनाची आणि थकून गेलेल्या देहाची येसुबाईंना पुरती कल्पना आली होती. त्या रात्रभर तशाच पलंगाचा कोपरा धरून युवराजांच्या उशीजवळ बसून होत्या. त्यांच्या डोळ्यांतील चिरागदाणे अखंड जळत राहिले होते. शंभूराजांच्या महालावर कमालीचे अवकळा पसरले होते. त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणारे कवी कलश, ज्योत्याजी केसरकर, कृष्णाजी कंक असे सारे सहकारी त्यांच्या अवतीभोवती गोळा झाले होते. युवराजांची मनस्थिती बिघडू नये, कर्तृत्ववान पिता पुत्रामधील दुराव्याची दरी अधिक वाढू नये म्हणून येसुबाई खूप काळजी घेत होत्या. पण अण्णाजी दत्तो यांनी आणि त्यांच्या कारभारी पक्षाने सोयरेवांच्या मदतीने शंभूराजांच्या पाठीत खंजीर खुपसला होता. जो युवराज पालखीचा गोंडा म्हणून मोहिमेत मिरवणार होता, त्याच्याच इराद्यांना शूद्र दरबारी राजकारणाने कोलदांडा घातला होता. वाघाच्या जखमी बछड्यासारखी छत्रपती संभाजीराजांची अवस्था झालेली होती. सारवासारवीच्या भाषेमध्ये येसुबाई बोलल्या, कर्नाटकाच्या एका मोहिमेचे ते काय, अशा कैक मोहिमा निघतील. स्वारींनी धीर सोडू नये. मामाजी साहेबांनी काही स्वारींना बंदी शाळेमध्ये धाडायचा हुकूम केलेला नाही. येसू, रायगडाच्या अवतीभोवतीनं आजकाल अकल्पित दुष्ट वारे वाहत आहेत.
जीव अक्षरशः गुदमरतो आमचा. शंभूराजांच्या सह सर्वांची नजर आता फक्त बाळाजी आवजींच्या पावलांकडे लागलेली होती. सायंकाळीच शिवरायांनी चिटणीसांना खाजगीकडे बोलावून घेतले होते. त्यामध्ये छत्रपती शंभूराजांच्या भवितव्याबाबतच काहीतरी मसलत होईल याची सर्वांना खात्री होती. तिन्ही सांज टळून गेली. रात्र बरीच वाढली आणि एकदाचे हाशहुश्य करीत बाळाजी पंत महाली पोचले. रायाप्पाने पुढे केलेले जलपात्र त्यांनी तोंडी लावले. सर्वांना अधिक ताटकळत न ठेवता चिटणीसांनी सांगून टाकले, कर्नाटकाची मोहीम पार पडेपर्यंत युवराजांनी शृंगारपूरला जाऊन राहावं असा राजांचा सल्ला आहे. शंभूराजांनी बाळाजी पंतांकडे चमकून पाहिले. करवंदीच्या काट्याने टचकन रक्तबिंदू बाहेर यावेत तसेच त्यांचे नेत्र ओलावले. ते कंत्या सुरात बोलले, याचा अर्थ आम्ही राजांच्या माघारी रायगडावरही राहायचं नाही. चिटणीसांनी आणि येसुबाईंनी माना खाली घातल्या. युवराजांचे इष्टमित्र तर पुरते गांगारून गेलेले होते. झाल्या प्रकाराने बाळाजी पंतांनाही आतून खूप भरून आले होते. ते म्हणाले, शंभूराजे, तुमची रदबदली करायचा आम्ही खूप कसोशीनं प्रयत्न केला, पण दुर्दैवानं तुमच्या हित शत्रूंनी चांगलीच उचल खाल्ल्याचं दिसतं. चिटणीस काका, फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर द्या आम्हाला. राजाच्या अनुपस्थितीमध्ये युवराजाने गादी सांभाळायची हा पूर्वापार संकेत अगदी महाभारत काळापासून चालत आलेला आहे ना? जाऊ द्या हो, येसुबाई बोलल्या. का जाऊ द्या? शंभूराजांच्या डोळ्यामध्ये संतापाच्या लहरी उसळू लागल्या. ते कडाडले, मोहिमेवर जाण्यामागे आमचा काहीही स्वार्थ नव्हता. अलीकडच्या काही वर्षामध्ये आबासाहेबांची प्रकृती अनेकदा बिघडली आहे. बाळाजी काका, वाटलं होतं या मोहिमेच्या निमित्तानं आपल्या थोर पित्याच्या छत्रछायेमध्ये 4 दिवसांचा सुखद सहवास मिळेल, काही नवं शिकायला मिळेल. पण आज कोण का टाकत आहे हा दुर्दैवी फासा आमच्या गळ्याभोवती. आम्ही आमच्या जन्मदात्यासोबत मोहिमेवर जायचं नाही. त्यांच्या अनुपस्थितीमध्ये इथं राजधानीत क्षण मात्र राहायचंही नाही. वर आमच्या सदोदित द्वेष करणाऱ्या गटाचे प्रतिनिधी म्हणून रावजी सोमनाथ नावाच्या खुजा अंमलदाराकडे रायगडाची सूत्र सोपवायची. शंभूराजांना गलबलून आले. येसू आमच्या डोळ्यांपुढे एक विचित्र चित्र उभे राहते आहे. करोडो होनांची दौलत आणि दैदिप्यमान पिता लाभूनही आम्ही अनाथ ठरलेलो आहोत. एखाद्या बेवारशासारखे स्वतःहून स्वतःचे हात बांधून घ्यायचे, कारभाराने दिलेला हुकूम शिरसावंद मानायचा आणि एखाद्या बुरट्या अपराध्यासारखी खाली मान घालून शृंगारपूरच्या दिशेनं फक्त चालत राहायचं. पण युवराज, राजाने तुमच्यावर दक्षिण कोकणची जोखीम सोपवलेली आहे. चिटणीस बोलले, आपण शृंगारपुरातून राहून प्रभावळीचा कारभार पाहायचा आहे. येसुबाई बोलल्या, बस बस, उगाच सासरे बुवांची तळी उचलून धरू नकोस. आज त्यांना मोहिमेवर निघण्यापूर्वी जगापुढे फक्त देखावा निर्माण करायचा आहे की शंभूराजांच्या बाबत आमच्या दिलामध्ये काही खोट नाही, ते सिद्ध करण्यासाठीच शृंगारपुराचं देखाव्याचं जोखड ते आज आमच्या गळ्यात बांधत आहेत. आमचा उघड उपमर्द टाळायच्या ह्या प्रयत्नानं आमच्या काळजाला लागलेली आग थोडीच विझणार आहे. एकाएकी वळवाचा धो धो पाऊस दाटून यावा तसे युवराजांचे मन भरून आले. शंभूराजे उणेपुरे 8 वर्षांचे असतानाचा आग्र्याच्या बंदी शाळेतला तो प्रसंग त्यांच्या डोळ्यांपुढे उभा ठाकला. औरंगजेबासारख्या अत्यंत दुष्ट, निर्दयी आणि बलाढ्य शत्रूच्या बंदीखान्यातली ती शेवटची जीवघेणी रात्र होती. दुसऱ्या दिवशी राजे मिठाईच्या मोठ्या पेटाऱ्यातून बसून आग्र्यामधून पसार व्हायचे होते. हा धाडसी बेत तडीला गेला तर चांगलेच, परंतु थोडीशी जरी गडबड उडाली तर त्या पिता पुत्रांच्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी भविष्य म्हणजे काळात भिन्न अंधार ठरणार होते. हिरोजी आम्ही एक वेळ घोड्यावरून धावा घेत दक्षिणेत निघून जाऊ, पण आमच्या काळजाचा हा तुकडा आम्ही कुठे ठेवायचा? राजांच्या प्रश्नापुढे तेव्हा हिरोजीही निरुत्तर होते. महाराजांच्या हृदयाला दुःखाच्या डागण्या लागल्या होत्या. त्यांच्या हुंदक्यांनी दुर्लयित पहुडलेल्या महाराजांना जाग आली होती. शेवटी त्यांना मागे ठेवून दक्षिणेत निघून जायचा निर्णय राजाने घेतला होता. त्या साऱ्या स्मृती दाटून आल्या आणि शंभूराजांचे मन ओलेचिंब झाले. डोळ्यांतून गळगळ वाहणारे अश्रू पुसत ते सांगू लागले, त्या ताटातुटीच्या प्रसंगीच्या त्या गोड उष्ण मिठ्या, त्यांची ते धपापती छाती, त्यांच्या हृदयातल्या त्या कळा अजूनही आठवल्या तरी आमचं मन अक्षरशः मोहरून जातं. येसुबाईंनी युवराजांच्याकडे डोळे भरून पाहिले. त्याही स्थितीमध्ये त्या समाधानाने हसल्या आणि बोलल्या, असा पहाडासारखा पिता पाठीशी असताना आपण डगमगून का जावं? येसू, परक्यांच्या उकळी तोफांनी ह्या छताडाच्या चिंदड्या करून टाकल्या तरी हा संभाजी अजिबात कचरणार नाही. पण काय सांगू येसू, स्वकीयांच्या मतलबी मिठ्यांचीच आजकाल आम्हाला खूप भीती वाटते. म्हणजे येसू, दुःख वाटतं ते एकाच गोष्टीचं, जेव्हा आम्ही 8 वर्षांचे न कळते पोर होतो तेव्हा औरंगजेब नावाच्या दुष्ट लांडग्याच्या गुहेत आम्हाला मागे ठेवून निर्धास्त मनाने आमचे आबासाहेब दख्खन देशात निघून आले होते. पण आज 17-18 वर्षांच्या त्याच युवराजाला मोहिमेवर नेलं तर तो पराक्रमाने सव्वाशेर ठरेल अशी भीती त्यांना वाटते.
राजांना नव्हे त्यांच्या बगलेतल्या कारभाऱ्यांना. आणि रायगडावर राहिला तर कदाचित काळ ठरेल याचं भय वाटतंय. आमच्या मातोश्री सोयराबाईंना उद्या सिंहासन राहू दे, साधे टेकण्यासाठीही ह्या संभाजीला एखादं आसन शिल्लक राहू नये म्हणून सारे राहू केतू एक दिलानं धडपडत आहेत. शंभूराजांच्या वक्तव्याने त्यांचे सर्व इष्ट मित्र कमालीचे दुःखी झाले होते. कवी कलशांच्या चेहऱ्यावरचा तांबूस रंग केव्हाच हरवून गेला होता. अतिशय दुःखी शंभूराजे बोलले, नसेना का आमच्या नशिबी कर्नाटकाची मोहीम, पण मला दुःख वाटतं ते फक्त एका गोष्टीचं. आज रायगडावरच्या दरवाजावर खडा पहारा देणाऱ्या चौकीदारावर, आमच्या आबासाहेबांच्यावर जेवढा भरोसा आहे तेवढा तो त्यांच्या पोटच्या गोळ्यावर उरला नाही. केवळ या कल्पनेनंच आमचं काळीज फाटून जातं, सागाच्या वाळल्या पानासारखं.